नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने इतिहासात पहिल्यांदाच शेतीविषयक मोठा असा आनंदाचा अत्यंत निर्णय घेतलेला आहे. बुधवारी रात्री राज्य सरकारने मंत्रिमंडळाची बैठक पार पाडली. त्यात शेतकऱ्यांसाठी लाभ होईल असे व इतरही 25 धडाकेबाज निर्णय घेण्यात आले. त्यातलाच एक निर्णय म्हणजे AIIB बँकेकडून 20,000 कोटींचे कर्ज घेण्यासाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजूर देण्यात आलेली आहे. हे कर्ज नेमकं कशासाठी घेण्यात येणार आहे असा प्रश्न नेमका शेतकरी मित्रांनो तुम्हाला सुद्धा पडला असेल तर सांगतो, कर्ज घेण्यात येणार आहे शेतकरी मित्रांनो शेतीला दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी. मग कोणत्या योजनेसाठी किती निधी वितरित करण्यात येणार आहे हीच आजची शेतकऱ्यांसाठी अत्यंत मोठी बातमी आहे. तर आता चला बघूया संपूर्ण 25 धडाकेबाज राज्य शासनाचे निर्णय. पहिला निर्णय आहे कृषी वाहिनीचे सौर ऊर्जाकरण करण्यासाठी AIIB बँकेकडून कर्ज घेणार. तर शेतकरी मित्रांनो, पारेषणविरहित सौर कृषी पंप व पारंपरिक पंपाच्या वीज जोडण्यासाठी सौर कृषी ऊर्जीकरणाचे संलग्न योजना राबवून AIIB बँकेकडून कर्ज घेण्यास ही मान्यता दिली. या निर्णयानुसार योजनेच्या दरवर्षी 1 लाख याप्रमाणे 5 वर्षात 5-5 लाख पारेषण विरहित सौर कृषी पंपाचे वितरण महावितरणाद्वारे करण्यात येणार आहे. कृषी वितरण प्रणालीचे बळकटीकरण आणि क्षमता वाढ करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ऊर्जा महावितरण कंपनीद्वारे पहिल्या घटकासाठी 13,493.56 कोटी तर दुसऱ्या घटकांसाठी 1,545.25 कोटी असा एकूण 15,039 कोटी इतका प्रकल्प खर्चास राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. या योजनेसाठी 9,020 कोटी इतका निधी AIIB यांच्याकडून कर्जरूपाने घेऊन तर 4,817.97 कोटी एवढा निधी सन 2024 ते 28 या वर्षात राज्य शासनाकडून अनुदान स्वरूपात महावितरणीस देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, समोरील आहे निर्णय, मुंबईतील 8 रेल्वे स्थानकाची ब्रिटिशकालीन हे नावे बदलण्यात येणार आहे. समोरील निर्णय आहे शेतकरी मित्रांनो, भोगवटा मूल्य कमी करण्याचा शासनाचा निर्णय आहे. राज्य सरकारी संस्थेत भोगवट वर्ग 2 पासून वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्यासाठी भोगवटा मूल्याची रक्कम 15% थेट 10% करण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निर्देश. यामुळे सरकारी संस्थांच्या व स्वयं पुनर्विकासासाठी भोगवटा मूल्य 5% इतका राहणार आहे. समोरील निर्णय शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य.
2240 कोटी अर्थसहाय्य जागतिक बँकेकडून घेण्यात येणार आहे. हा प्रकल्प 3200 कोटी रुपयांचा असून ते 30% म्हणजेच 960 कोटी रुपये राज्य शासन उपलब्ध करून देणार आहे. समोरील निर्णय घेतला आहे राज्य सरकारनं. मसाड तालुक्यात युनानी महाविद्यालय, या महाविद्यालयात 100 विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार असून ह्यासाठी येणाऱ्या 338 कोटी 35 लाख रुपये खर्चास ही मान्यता दिलेली आहे. या आयुष मंत्रालयाच्या आयुर्वेदासह युनानी, होमिओपॅथिक, योगा व सिद्ध या पारंपरिक शास्त्रांना प्रोत्साहन देण्यासाठी हा निर्णय. राज्यात सध्या 3 अनुदानित आणि 4 विना अनुदानित अशी 7 युनानी महाविद्यालय यातून 420 विद्यार्थी शिक्षक घेत आहे. मूर्तिजापूर येथील साठवण तलाव दुरुस्तीस मान्यता. यासाठी 14 कोटी 32 लाख रुपये खर्च अपेक्षित असून या तलावासाठी साठवण क्षमता 880 मीटर असून 135 हेक्टर हे सिंचनाखाली येणार आहे. महानंद दूध संघाची स्थिती सुधारणार, 5 वर्षासाठी राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाकडे व्यवस्थापन. तर शेतकरी मित्रांनो, महानंद या सहकारी दुग्ध क्षेत्रासाठी शिखर संस्थेचे बळकटीकरणासाठी संस्थेचे व्यवस्थापन पुढील 5 वर्षासाठी राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाकडे सोपविण्यास मंत्रिमंडळाची मान्यता आहे. NDDच्या प्रकल्पाच्या अहवालानुसार पुढील 5 वर्षे महानंद ही 84 कोटी इतका नफ्यात येईल अशी अपेक्षा आहे. महानंदच्या पुनरुज्जीवन योजनेसाठी एकूण रुपये 253 कोटी 57 लाख इतका निधी महानंद भाग भांडवल स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कौशल्य विद्यापीठ गुरुकुल कुलगुरू निवडीच्या निकषात सुधारणा केलेली आहे. Maharashtra शासन कौशल्य विद्यापीठ अधिनियम 2021मधील कलम 12 मध्ये दुरुस्ती करण्यात येणार आहे. शासनमार्फत नियुक्ती करावयाच्या विद्यापीठाच्या प्रथम अधिकाऱ्यांच्या नियुक्तीचा कार्यकाळ 2 वर्षाऐवजी 3 वर्षे अशी सुधारणा करण्यास मान्यता दिलेली आहे. केंद्राच्या सहाय्याने लहान शहरामध्ये अग्निशामक सेवा बळकट करणार, राज्यात 153 कोटी हिश्श्याला मान्यता. 15 केंद्रीय वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार आधारित राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी NDRF अंतर्गत 23-24, 24-25, 25-26 या वर्षीय कालावधीत ही योजना राबविण्यात येणार आहे. या निर्णयामुळे छोट्या आगीमुळे होणारी वित्तीय आणि जीवितहानी टाळता येणार आहे. हा अत्यंत चांगला निर्णय आहे शेतकरी मित्रांनो. या योजनेसाठी 615 कोटी 48 लाख रुपये खर्च येणार आहे, तर केंद्र 75% व राज्य 25% खर्च करणार असून मानसेवी वैद्यकीय अध्यापकांच्या मानधनात वाढ केलेली आहे. नव्या निर्णयानुसार प्राध्यापकांना 30,000 रुपये तर सहयोगी प्राध्यापकांना 25,000 रुपये मानधनात वाढ झालेली आहे. मानसेवी अध्यापकाच्या मानधनात 1957पासून म्हणजे 26 वर्षापासून कोणतीही वाढ करण्यात आलेली नव्हती, म्हणून हा निर्णय घेतला आहे. पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाचे एकत्रीकरण करून पुनर्रचना. राज्यातील 351 तालुक्यामध्ये तालुका पशुसंवर्धन अधिकारी कार्यालय सुरू करण्यात येणार आहे. 317 तालुक्यामध्ये तालुका पशु वैद्यकीय चिकित्सालय सुरू केले जाणार. राज्यातील 2881 पशुवैद्यकीय श्रेणी 2 दवाखान्याचे पशुवैद्यकीय श्रेणी दवाखान्यामध्ये श्रेणीय वाढ करण्यास मान्यता दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय या विभागाने या नावाने ओळखला जातो हा विभाग. मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मान्यता दिलेली आहे. यामुळे 35 गावांना लाभ होणारा योजनेसाठी 697 कोटी 71 लाख खर्चास मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली आहे. पोलीस पाटलांसाठी अत्यंत गोड अशी बातमी राज्य शासनाने मंत्रिमंडळात निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे त्यांच्या पगारामध्ये 15,000 रुपये आता वाढ झालेली असून 15,000 रुपये त्यांना महिन्याला मिळणार आहे. पोलीस पाटलाच्या मानधनामध्ये भरीव वाढ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय असून आता पोलीस पाटलांना महिन्याला 15,000 रुपये मानधन मिळणार आहे. सध्या पोलीस पाटलांना 6,500 रुपये मानधन. पोलीस पाटलांचे कर्तव्य जबाबदाऱ्यामध्ये वाढ. त्यांना सध्या देण्यात येणारे मानधन कमी असल्याने घेतलेला हा निर्णय असून पोलीस पाटलांची 38,725 पदे मानधनात वाढ केल्याने येणाऱ्या 394 कोटी 99 लाख रुपये इतका वार्षिक खर्चास ही मान्यता दिलेली आहे. शुभमंगलम सामूहिक विवाह योजनेत अनुदानामध्ये वाढ. आता संस्थांना मिळणार थेट 25,000 रुपयेचं अनुदान. आता जोडप्यांना 25,000 रुपये आणि संस्थांना 2500 रुपये वाढीव अनुदान देण्यात येणार आहे. सध्या सामूहिक नोंदणीकृत विवाहासाठी मंगळसूत्र व इतर वस्तूंच्या खरेदीसाठी जोडप्यांना 10,000 रुपये तर संबंधित स्वयंसेवी संस्थांना दिले जाते ते 2,000 रुपये. मुंबई उपनगरातील वाहतुकीचा मार्ग आणखी मोकळा होणार. उत्तन ते विरार सागरी सेतू मार्गास मान्यता. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत 23,000 किलोमीटर रस्ते बांधणार असार. 2024 ते 25 या वर्षात शेतकरी मित्रांनो 10,000 किलोमीटर रस्ते बांधण्याचा निर्णय ह्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. उर्वरित 13,000 किलोमीटर लांबीचे रस्ते 25-26 आणि 26-27 या वर्षामध्ये अनुक्रमे 6,500 किलोमीटर असे पूर्ण करण्यात येणार आहे.
तत्कालीन वित्तमंत्र्यांनी ग्रामीण विभागातील 20 रस्ते विकासाची 40,000 किलोमीटरची लांबी हाती घेण्याचे जाहीर केले होते. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नाव आता रायगड करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेच्या अकादमीसाठी कडव्यात शासकीय जमिनी. जालना खामगाव नवीन ब्रॉड गेज रेल्वे मार्ग 2453 कोटी रुपये राज्य शासनाच्या हिश्श्यास मान्यता. ITIमधील कंत्राटी शिल्प निदेशकांना शासन सेवेत सामावून घेणार. आशा सेविकांच्या मानधनात 5,000 रुपयांची भरीव वाढ हे राज्य शासनाने केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या काही आपल्या आशा सेविका यांना आनंदाची बाब आहे, त्यांच्या मानधनामध्ये 5,000 रुपयाची भरीव वाढ करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घेण्याचा हा राज्य शासनाचा एकदम चांगला निर्णय आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी 10 वर्षे व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची वयाची अट शिथिल करण्यात येणार आहे. नवतंत्रज्ञानाचा समावेश असलेले मराठी भाषेचे धोरण हे जाहीर. श्रीनगरजवळ महाराष्ट्र राज्य अतिथीगृह बांधणार, 2.5 एकर भूखंड घेणार. अहमदनगर शहराचे नामकरण होऊन अहिल्यानगर करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा झाले मंत्रिमंडळाने घेतलेले राज्य सरकारने 25 धडाकेबाज निर्णय. यामध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बाब म्हणजे जे काय सौरचा निर्णय घेतला आहे तो देखील अत्यंत आनंदाचा आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आता रात्रीच्या पाळीला पाणी द्यायला जावे लागणार नाही व शेतकऱ्यांना आता दिवसास 12 तास वीज मिळणार असून त्यामुळे अत्यंत हे लाभदायक योजना आहे. त्यामुळे सरकारचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण शेतकऱ्यासाठी फक्त ह्या एवढ्या योजनेमध्ये फक्त एक निर्णय हा महत्त्वाचा आहे व तो रास्त व योग्य आहे. याची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी, जेणेकरून शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा लवकरात लवकर मिळावा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.